बंद केलं का? हा चल हल्ला चल चल.
बेल्ट.
त्याची काही आवश्यकता नाही त्याला. आता लय तकलीफ देऊ राहिला बरं का बेकार. ते कोणी आता चल रे.
हा हा हे ब्याऐंशी शहाऐंशी वाला शंकर.
हे बघा इकडे तर लोक काही म्हणणार नाही. आमची शंकर शेठ येते तो बोट पाय दे तू.
बोट नाही राहिला.
हा बर. आणि इकडं का वळलं हे बा हल्ली उडी. या हो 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 घंटाभर धरा त्याला, असं काहीच नाही करणार शंकू भाई. बघा चरक टाकून घेतो आता. ही पाटाची लाईन म्हणजे त्याच्यासाठी एक स्टार्टिंग लाईन एंडिंग लाईन म्हणता येईल. सगळं समजत बैला. हे बघा आता आहे ना त्याला धरून घेतलं, इकून असं वळील. हो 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 त्याला सवय होऊन गेली. हो हो हा इकडे तर लोकांनी हो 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 <laughs> असं धरूस तर काहीच नाही म्हणणार ते. तिकडे वळाला का तिकडे दाखव बरं का दिदू. आणि हे एक येडे आवला हे <laughs> शेना शेना ये पुढे पुढे ये. तू नाही का बाई शंकरला म्हणतो मी. हो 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 तिची माझ्या पा एक दोन तीन चल दाखव गया.
एक दुसऱ्याला का किती लांब गेलतो.
येडी आऊ, असं झूम करायचं राहतं. गया भाई हो, ते बघा दिसत असेल, ते पळत गेलं.
अब हम जाएंगे.
<laughs> पौकुड लोक जाते हा स्प्रिंट. घरी जाऊन दाखवतो तुम्हाला, गाईला चाटत बसत लगेच. हा. एक गेली. चला गाई. Randhe bhaiya his here. चला तुम्हाला दाखवतो घरी जाऊन काय खूप दाखवत असून. इथून आठशे फूट नॉनस्टॉप पळत जातो गाई लोक. गाई लोक गेला कोण नंतर हे बघा, ह्या गाड्याच्या अंदाजावरून अंदाज लागत असेल आठशे फूट असेल. मधीच थांबलं. चला घरी जाऊन पाहू काय करते असेल शंकूबाई. दीदीला कॅमेरा शूटिंग जमली की नाही काय माहिती आता. चला तर बघूया. ते बघा सेकंड सेकंड स्प्रिंट पळत गेली गेली पळत. चला तर तुम्हाला दाखवतो घरी जाऊन शंकरबाई काय करत असेल ती. हे बघा घरी आलो मी आता. ए दिदू काय करीत होती? चाटून द्यायचं असतं गाईला. व्हिडिओ काढीत होतो मी. सोड त्याला माग. तुम्हाला दाखवतो मी त्याची कला बाई. करच्या मागोमाग पळत आलेलं हे पाखरू, हे पिल्या. हां, आणि तिकडे पाहत्या शंकरबाई गाईजवळ येऊनच उभा राहणार. कोणी जवळ गेलं त्याला वाटतं खायला देते काय, पण गाईला चाटत होता बरं का. आलो होता गाईला चाटत होता. दीदीनं त्याला ते बांबूचा पाला दिला खायला. त्याची मजा बघा, ते बघा प्रेम आहे त्यांच्या दोघांचं. पुरं वल्ल करून ठेवतो तिला. तुम्हाला दाखवतो मी तसं आपल्या आनंदीला बी. हे बघा <laughs> हे एक अलगच सिस्टम आहे. हा शंकूबाई, ओ शंकूभाई, ओ भाई, काही माणसं बिनसं कळत आहे का तुम्हाला? चला या, कधी रोमॅन्टिकच राहत तुम्ही. इकडे या आनंद आपली. हे बघा हिची मान बघा बरं का, डोळ्याला पाणी आलं काही कोई बात नाही. खुराक लागेल सगळ्या तोंडाला. हे बघा कानन ती पुरं चाटून ठुलं बहिणा.
चला चरायला बांधितात ह्यांना. शंकरमध्ये आणि तिच्यामध्ये बदल असा आहे, ते पहा जोगेल राहतं आणि ती खपटी राहते, ती शरीरयष्टीत बदल त्यांच्या, बाकी काही नाही. एकदम काळू बाळूचा जोडा आहे शंकर ब्याऐंशी शहाऐंशी. आणि आपली आनंदी म्हणत्या कोणी, मी तर कानाच म्हणतो तिला. बघा, चलो बाय बाय. फेरा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you all. हे बघा, या बाईचं असंच चालू राहील संध्याकाळ लोक. शंकू भाई, ओ शंकर, गुजी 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 गुजी. काही माणसं कोणसं कॅमेरा बिमेरा काही नाही, बस तुमचंच चालू द्या. काही असो, स्त्रीची दात लय बेकार. पाहिलं का तिनं तिच्या त्याच्याकडे वळून सुद्धा नाही पाहिलं. ती मारी ती त्याला आणि ते तिचा लाड करतं. हे लय अवघड काम आहे. तिला गंज वाटतं मला चाटाव, पण असं लोकाला दाखासाठी मारी ती त्याला फक्त. लय चाळे बेकार आहे भाऊ जनावरांच्या अंगात. चलो मिलते हैं अगली वीडियो में, बाय बाय.